नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. भारताच्या परराष्ट्र धोरणाबाबत केंद्र सरकार कितपत यशस्वी? कोल्हापुरातील पत्रकार परिषदेत शरद पवारांचा सवाल. महिला आयोग आपल्या दारी उपक्रमांतर्गत गोंदियातील महिलांच्या विविध समस्यांवर जनसुनावणी. आता दिल्लीत अठ्ठावीस कोटी मराठ्यांची ताकद दाखवणार, मनोज जरांगेंची धाराशिवमधून मोठी घोषणा. आणि महिलांच्या शरीरात हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे नवरात्रीचे निरंतर उपवास करू नका, रूपाली चाकणकर यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. भारताच्या परराष्ट्र धोरणाबाबत केंद्र सरकार कितपत यशस्वी झालंय असा सवाल उपस्थित करत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केंद्र सरकारच्या परराष्ट्र धोरणाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या निर्णयानंतर केलेल्या जाहिरातबाजीवर त्यांनी यावेळी टीका केली आहे. वर्तमानपत्रात दिलेल्या जाहिरातीत सरकारी जाहिराती कुठंच दिसल्या नाहीत, या खासगी जाहिरातींवर कुठून पैसा खर्च होतो असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
असं आहे की त्याच्यामध्ये शिवाजी महाराज यांच्याबद्दलच्या आपल्या अंतःकरणाच्या भावना, आदर आपण सगळेच व्यक्त करतो. जेव्हा भाऊ म्हणून जे काही दिलं प्रसिद्धीमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी छत्रपतींच्याबद्दलची आपल्या मनाची भावना ही व्यक्त केली. मी वेगळा विचार करतो. छत्रपतींचे आशीर्वाद त्यांना हवेत, तो मागण्याचा अधिकार आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी झाली, शेतीचं नुकसान झालं, शेतकरी संकटात आहे. अनेक ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, सोयाबीनच्या काही पिकं ही उद्ध्वस्त झाली. अशा वेळेला शिवछत्रपतींनी त्यांच्याकडे राज्य होतं तेव्हा काय केलं?
महिला आयोग आपल्या दारी उपक्रमांतर्गत गोंदियातील महिलांच्या विविध समस्यांवर जनसुनावणी पार पडली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी विविध पॅनलच्या माध्यमातून या सर्व महिलांच्या तक्रारी सोडवण्याचा त्यावेळी प्रयत्न केला. तसंच तक्रारींवर काम करून त्यांच्या निराकरण करण्याचे आश्वासनही त्यांना दिलं आणि दर महिन्याला याचा आढावा घेऊन या महिलांच्या ज्या तक्रारी असतील त्या तक्रारी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
की तुम्ही आमच्याकडे करा, आम्ही त्यांच्यावर देखील कारवाई करू. शेवटी आमची जबाबदारी आहे, ज्या खुर्चीवर आम्ही बसतोय, जो अधिकार आम्हाला मिळालाय, ज्या पदावरती आम्ही आहोत, त्यामध्ये तुमचं काम करण्यासाठीच ही जबाबदारी आम्हाला दिलेली आहे. त्याच्यामुळे आमची भूमिका ही पारदर्शकपणे असली पाहिजे. म्हणून एकदा या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित राहिला. मोठ्या प्रमाणात तक्रारदार येतील, खूप मोठ्या प्रमाणात तक्रारदार असल्यामुळे बऱ्याच जणांना बाहेर बसावं लागतंय आणि आपल्या सगळ्यांना न्याय देत असताना आमची भूमिका ही प्रामाणिकपणाची राहील. म्हणून एकदा मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून या ठिकाणी आलात तक्रार निवारण करण्यासाठी.
आता दिल्लीत अठ्ठावीस कोटी मराठ्यांची ताकद दाखवणार असल्याचं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलंय. कोणतीही मागणी नाही, मोर्चा नाही, फक्त मराठा बांधवांचा आनंद सोहळा दिल्लीत साजरा करू असं जरांगे यांनी सांगितलंय. पाहूयात ते काय म्हणाले.
मुंबई जिवंत केली मराठीने विचाराने, जिवंत. एका एकाही एकही माय माऊलीला त्रास दिला नाही माझ्या मराठ्यांनी. याला म्हणते संस्कार. काहीच बघून नाही देत बुवा, तुम्ही फक्त आहो म्हणलं आलोतच आम्ही. एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीच्या तख्तावर. मागणी नाही, मोर्चा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. तीन दिवसाचं खायचं घ्यायचं पिशीत रेल ताण नाही डोक्याला, तिथं देते नाच, पण नाही दिलं तर आपलं सावध. हा कर इतकं ना भाकरी का व्हायच्या.
Rupali चाकणकरांनी भंडाऱ्यात महिलांना मार्गदर्शन केलंय. नवरात्रीच्या काळात महिलांनी स्वतःच्या आरोग्याची जरूर काळजी घ्यावी. आधीच महिलांच्या शरीरात हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे महिलांनी अत्यंत कडक निरंकार उपवास करू नये असा सल्ला चाकणकरांनी दिलाय. मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नाहीयेत असं देखील त्या म्हणाल्यात. भंडाऱ्यात महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी चाकणकरांनी महिलांशी संवाद साधलाय.
बावीस तारखेपासून आदिमाया आदिशक्तीचा जागर सुरू होतोय. खऱ्या अर्थानं माझ्यासमोरच सगळ्या आदिमायाचा जागर बसलेला आहे आणि या सगळ्या आदिमाया आदिशक्तीचा जागर होत असताना स्वतःच्या आरोग्याची जरूर काळजी घ्यावी, कारण की मी प्रत्येक ठिकाणी सांगते नवरात्रीचे उपवास कोणाच्या भावना मला दुखवायच्या नाहीयेत, पण कडक निरंतर उपवासाच्या मागे लागू नका. आधीच आपले हिमोग्लोबिन फार कमी आहे, पाच सहाच्या पुढे काही काहींचं हिमोग्लोबिन नाहीये, फार फार तर सात आठ पर्यंत भरतं. इतकी वाईट अवस्था आपल्या शरीराची असताना सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये शरीराची हेळसांड करू नका. चांगल्या पद्धतीने आरोग्य आणि आरोग्याची जपवणूक ही आपण आपल्या महिलांच्या शरीरामध्ये केली पाहिजे. खरं तर सुपर वुमन म्हणून कधी स्वतःचा कोणी सुपर वुमन म्हणत असेल तर सांगा, आम्ही सुपर वुमन नाही, आम्ही वुमन माणूस म्हणूनच आम्हाला जगण्याचा आधी अधिकार द्या, खऱ्या अर्थानं सन्मान द्या.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कोऑपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो.
त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात की जो दहा वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील असणाऱ्या थापटी तांडा येथे कुलस्वामिनी कला केंद्र बंद करण्यासाठी देवगाव येथील सरपंचांसह ग्रामस्थांनी सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिलाय. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आयोजित ग्रामसभेत हा ठराव घेण्यात आला. सोमवारपर्यंत केंद्र बंद झालं नाही तर केंद्रासमोर करणार आत्मदहन असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा इथलं कला केंद्र बंद होत नाही. परवा दिवशी धाराशिवचे पालकमंत्री यांनी एका दिवसात जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले तर एका दिवसात कला केंद्र बंद होत आहे. इथं आमदार साहेब वारंवार सांगतायत, खासदार साहेब सांगतायत आणि परिसरातील सर्व लोकांनी आतापर्यंत आंदोलन केलं, रास्ता रोको केले, अनेक निवेदन दिले, तिथं मारहाण झाले, गुन्हे दाखल झाले, तरी सुद्धा ते कला केंद्र बंद होत नाही. मग नेमकं जिल्हाधिकाऱ्यांना जीव गेल्याशिवाय जर कला केंद्र बंद करायचं नसेल तर आम्ही सोमवारपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. मंगळवारी आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही, आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही.
भंडारा शहरातून मध्य प्रदेशाकडे जाणाऱ्या मुख्य महामार्गावर भंडारा ते तुमसर दरम्यान मोठमोठे जीवघेणे खड्डे पडलेले आहेत. या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या दुचाकी वाहनधारकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या महामार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांचे अनेक अपघात घडलेत, अनेकांना अपंगत्व आले तर कित्येकांचा जीवही गेलाय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं या महामार्गाची तातडीने दुरुस्ती न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आता नागरिकांकडून देण्यात येतोय.
सांगाल?
मागील तीन वर्षापासून भंडारा ते वरठी रस्ता हा द्विधा स्थितीत आहे. या रस्त्यावरती भंडारापासून ते वरठीपर्यंत इतके सारे खड्डे पडलेले आहेत की हा रस्ता खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ता आहे हा अजूनही आम्हाला समजून नाही राहिला. या संदर्भात मागील कित्येक दिवसापासून वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या माध्यमातून, वेगळ्या वेगळ्या संघटनेच्या माध्यमातून या संदर्भात निवेदन देण्यात आले, बेश्रमाचे झाडं लावून त्यांना जागृत करण्यात आले, तरीसुद्धा प्रशासनाला जाग आलेला नाही आहे. भंडारा ते वरठी रोडवर जात असताना शरीराचा एक एक पार्ट ढिला झालेला, फक्त शरीराचा कोणता पार्ट तुटून पडेल याची आता भीती राहिलेली आहे. प्रशासन या संदर्भात कुठलीही कारवाई करत नाही. त्यातल्या त्यात भर म्हणून भंडारा नगर परिषदेने नगर शास्त्री चौक ते महिला समाज शाळेपर्यंत सिमेंट रस्त्याचे बांधकाम सुरू केले आणि हे बांधकाम सुरू करत असताना साईडचा पूर्ण रस्ता खोदून ठेवला आहे की ज्याच्यामुळे या रस्त्याने जे काही थोडी बहुत तरी वाहतूक जात होती ती पूर्ण वाहतूक पुन्हा कोलमडली आणि त्याच्यामुळे साईडला निरनिराळे जे नवीन लोक येत असतात त्यांचे ट्रक त्याच्यात दाबून ट्रॅफिक जाम होते.
धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करा या मागणीसाठी दीपक बोराडे यांनी आमरण उपोषण केलंय. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून बोराडे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. अनेक वर्षांपासून सरकारकडून धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण लागू करण्याची आश्वासनं दिली जात आहेत, मात्र अद्यापही यावर ठोस कार्यवाही झालेली नाहीये. त्यामुळे सरकारने तातडीने निर्णय घेऊन धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी दीपक बोराडे यांनी केली आहे.
मुळात आम्ही आरक्षण मागत नाहीये, संविधानावर देश चालतो. संविधानामध्ये बाबासाहेबांनी धनगरांचा समावेश एसटीत केलेला आहे, परंतु र आणि ड च्या शब्दछलामध्ये इथल्या राज्यकर्त्यांनी या आरक्षणाच्या अमृतापासून धनगर जमातीला वंचित ठेवलंय. आणि या राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री दोन हजार चौदाला प्रदेशाध्यक्ष असलेले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बारामतीला लाखो धनगर बांधवांच्या समोर सांगितलं की तुमच्या आरक्षणाचा अभ्यास माझ्या इतका कुणाला नाही, माझ्याकडे गाडीभर कागदपत्र आहे, तुम्ही मला सत्ता द्या, मी तुमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करतो. म्हणून देवाभाऊ, आता फार झालं, तुम्ही दिलेला शब्द पाळा, आमच्या लेकरांचं कल्याण करा. या मागणीसाठी मी आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाच्या मुक्ती संग्रामाचा या ठिकाणी एल्गार केलेला आहे. माझी विनंती आपल्याला आहे की आपण दिलेला शब्द पाळा.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. धुळ्यातल्या नामांकित डीमार्ट कंपनीमधून घेतलेल्या गुड डे बिस्किटच्या पुड्यामध्ये चक्क अळ्या आढळल्याचा प्रकार समोर आलाय. धुळ्यातल्या अनिकेत बारी या ग्राहकाने डीमार्टमधून बिस्किटे खरेदी केली होती. खरेदी केलेली बिस्किटे घरी जाऊन खाण्यासाठी फोडली असता त्यामध्ये चक्क अळ्या आणि बुरशी आढळून आली आहे. याबाबत बारी यांनी अन्न आणि औषध प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे.
नमस्कार धुळेकर, अ, मी अनिकेत बारी, अ, राहणारा धुळे, धुळ्यामधला. ॲक्च्युली काही दिवसापूर्वी ना अ, मी नेहमी अ, डीमार्टमधून माल घेत राहतो अ, किराणासाठी, घरगुती याच्यावरती. अ, तर आता रिसेंटली मी कालच माझ्या मिसेसने अ, एक गुड डेचं बिस्किट होतं आणलेलं डीमार्टमधून, पण ते उघडल्यावर त्याच्यावरती सगळं अ, त्याच्यामध्ये आळ्या होत्या, त्याच्यात बुरशी होती त्याला लागलेली. तर मी त्या संदर्भात म्हणजे त्याच्यात अ, माझ्या मुलीलासुद्धा त्रास होतो त्या गोष्टीने, तर तिलासुद्धाच चालू त्याच्यावरती हे चालू आहे, हॉस्पिटलमध्ये काम चालू आहे त्याच्यावरती. तर तिच्यावरती झाल्यानंतर ते त्यांना सांगितले जिल्हा आपल्या धुळ्यातल्या अन्न प्रशासन दिले ना निवेदन की त्याच्यात कारवाई करण्यात यावी, तर त्यांना तसं निवेदन पण दिले आणि जिल्हाधिकारी सरांना पण त्यांना निवेदन दिले.
मुंबई बंगळुरू महामार्गावर आज सकाळी सुमारे साडेपाच वाजता एक गंभीर अपघात झालाय. मुंबईहून पुण्याकडे जात असलेली एक वेगाने धावणारी स्विफ्ट डिझायर कार समोर चाललेल्या ट्रकला धडकली आहे. यात कारचा चक्का चूर झालाय. या अपघातात गाडीत बसलेल्या चौघांपैकी दोघांचा मृत्यू झालाय, तर दोघं गंभीर जखमी झाले. जखमींना उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका अग्निशामकला एक वर्दी आली पाच चोवीसला की गणपती मंदिराजवळ मामुर्डी या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे आणि एक मनुष्य अडकलेला आहे, अशी वर्दी आली आम्हाला. सदरची वर्दी प्राप्त होताच प्राधिकरण मुख्य प्राधिकरण अग्निशमन केंद्र आणि मुख्य अग्निशमन केंद्र पिंपरी वायसीएम येथील एक वाहन, दोन वाहन येथे येऊन मनुष्य अडकल्याची पाहिले असता तो मयत झाला होता आणि त्यांना त्वरित काढून पुढच्या उपचारासाठी वायसीएम येथे पाठवलं.
कोल्हापूर हातकणंगले तालुक्यातील माणगाव ग्रामपंचायतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आगळी वेगळी योजना जाहीर करून ऐतिहासिक निर्णय घेतलाय. आमचे आई वडील आमची जबाबदारी या नावाने एक नाविन्यपूर्ण योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत गावातील पासष्ट वर्षांवरील निराधार ज्येष्ठ नागरिकांना ब्लड प्रेशर आणि शुगरची औषधं प्रति महिना आयुष्यभर मोफत देण्यात येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही योजना सुरू करण्यात आली असल्याची माहिती सरपंच डॉक्टर राजू मगदुम यांनी दिली आहे.
आपल्या गावामध्ये आणखीन एक नाविन्यपूर्ण योजना आपण चालू करायची आहे. आज या गावसभेच्या माध्यमातून आणि आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मी माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं, सर्व सदस्यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी, म्हणजे ज्यांचं वय पासष्ट वर्ष पूर्ण आहे, पासष्ट वर्षापासून पुढे असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक योजना या ठिकाणी आम्ही चालू करत आहोत. त्या योजनेचं नाव आहे माझे आई वडील आमची आमचे आई वडील आमची जबाबदारी. या योजनेअंतर्गत पासष्ट वर्ष पूर्ण असणाऱ्या गावातील ज्येष्ठ नागरिकांना, ज्यांना मुले नाहीत, फक्त मुली आहेत आणि त्या मुली लग्न होऊन सासरी गेलेल्या आहेत आणि ते ज्येष्ठ आई वडील घरी एकटेच राहतात, त्यांना कोणतीही शासकीय पेन्शन नाही, त्यांच्या नावानं शेती नाही, अशी जवळपास आम्ही पंच्याहत्तर ते ऐंशी ज्येष्ठ नागरिकांची यादी आमच्याकडे आलेली आहे सर्वे करून. त्यांना ते जिवंत असेपर्यंत ते जिवंत असेपर्यंत ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना महिन्याला लागणारी बीपीची आणि शुगरची औषध या ठिकाणी ग्रामपंचायत पुरवणार.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.